पैठण पोलीस ठाणे हद्दीत चार ऑगस्ट रोजी पहाटे विशेष मोहीम राबवून बावीस जणांना अजामीनपात्र वॉरंट तामील करून अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये अठरा पुरुष आणि चार महिलांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर आरोपींना न्यायालयाकडून वारंवार समन्स बजावण्यात आले होते. मात्र त्यांनी वेळोवेळी कोर्टात हजर न राहिल्याने ही कारवाई करण्यात आली. ही मोहीम माननीय पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह आणि उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, पोलीस उपनिरीक्षक खाडे, सारंग यादव, तळेकर, अंमलदार पवार, अंधारे, शेख, गायकवाड, जिवडे, चेडे, दांगडे, ठोकळ, सुखधान, पठाण, खिळे, चालक ढाकणे, तांबे तसेच होमगार्ड यांचा सहभाग होता. या मोहिमेमुळे पैठण तालुक्यात न्यायालयीन वॉरंट तामिलीतील प्रलंबित प्रकरणांवर आळा बसणार असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे.